Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
की अतिक्रमण ज्या पद्धतीने वाढले, कारण हा विशाळगड किल्ला खऱ्या अर्थाने ज्या विशाळगड किल्ल्याने शिवाजी महाराजांचं रक्षण केलं, स्वराज्याचं रक्षण केलं, आणि अशा ठिकाणी इतक्या घाणेरड्या पद्धतीने, गलिच्छ पद्धतीने इथे अतिक्रमण झालं होतं. म्हणजे दारू, मद्यपान, तिथं पाहिजे ते ह्या तिथं सगळ्या गोष्टी चालत होत्या. आणि हे काय शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या राजधानीला हे शोभत नव्हतं आणि म्हणून हा आक्रोश तुम्हाला पाहायला मिळायला लागला. सरकारने निर्णय अगोदरच घेतला होता, प्रशासनाने अगोदर निर्णय घेतला, मी सारखं सांगत होतो, माझं कोण ऐकत नव्हतं. पण आज सरकारने निर्णय घेतलेला आहे की उद्यापासून विशाळगड हा अतिक्रमण मुक्त होणार आहे. तर मला सरकारला सांगायचंय, तुम्ही निर्णय घेतले, उद्यापासून अतिक्रमण मुक्त होणार आहे, उद्यापासून कारवाई सुरू होणार आहे. पण हे सगळं होत असताना कोणती आणि मध्ये खो घालून, हे खो घालून चालणार नाही, नाहीतर परत शिवभक्तांच्या शिवभक्तांच्या बरोबर तुमची गाठ होईल. निर्णय घेतलाय, चांगली बाब आहे, पण ते अंमलात आणणं ही तेवढी सरकारची जबाबदारी आहे. आणि आणि मुख्यमंत्र्यांनी जो पुढाकार तुम्ही घेतले त्याचं आम्ही त्यांचं त्यांचं स्वागत करतो. मी मुख्यमंत्र्यांशी बोललो नाही, जिल्हाधिकारी कारण रेंज फार कमी आहे, कारण मी तिथं आलो असतो तर आणि जरा गदारोळ इकडे तिकडे होऊ शकला असता. आणि म्हणून मग आपले लोक जिल्हाधिकारी प्रामुख्याने बोलले, जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे तो निरोप दिला आणि जिल्हाधिकाऱ्यांनी तो निरोप माझ्याकडे तो भावनिक देखील साहजिकच आहे, म्हणजे ज्या घराण्यात माझा जन्म झाला आणि मी स्वतः हे बघतो की काय करतो, काय चालू होतं, आणि हे कोणालाही सहन होणार, मलाच नाही कोणालाही सहन होणार नाही. माझा आक्रोश मी काय करतो कसं सांगणार, मला मी भावूक झालो एवढंच आहे. पण मला आनंद आहे की शिवाजी महाराजांचा हा किल्ला, शिवाजी महाराजांचा हा किल्ला परत एकदा श्वास घे, हा विशाळगड श्वास घे, हा स्वराज्य श्वास घे. आणि या चार पाच राजधानी आहेत शिवाजी महाराजांच्या, रायगड, राजगड, जिंजी, पन्हाळा आणि आता आणि हा विशाळगड, हा विशाळगडवर श्वास घेईल हा मला माझा आनंद आहे. माझ्यासाठी हा फार अविस्मरणीय आठवण हे राहणार असं म्हणलं काय चुकीचं होणार नाही. मुख्यमंत्र्यांनी निर्णय दिलाय, शिवभक्तांनी निर्णय दिला. ज्यांच्यावर गुन्हे दाखल करणार असतील तर पहिल्यांदा गुन्हा माझ्यावर दाखल करा. मी अभिमानाने आनंदाने आज गुन्हा घेतो की हो, मी शिवा शिवाजी महाराजांच्या विशाळगड किल्ल्यासाठी माझ्यावर काहीतरी गुन्हा आहे, लागू दे गुन्हा, काही हरकत नाही, अभिमान वाटेल मला माझ्यासाठी, हा हो माझ्यावर गुन्हा आहे, पण त्या शिवभक्तांच्यावर काही गुन्हा घालू नका, कारण ते त्यांचा आक्रोश होता. तुम्ही एवढ्या वर्ष काही केलं नाही ना, म्हणून तो आक्रोश होता. मी सगळ्यांना सांगितलंय, जर कोणी ह्याच्यावर विरोध केला आणि काही ते उलट सुलट करायला गेलं तर गाठ ही सगळ्या शिवभक्तांची आहे. त्या शिवभक्तामध्ये संभाजी छत्रपती सुद्धा आहे.
जनगर्जना LIVE कॅमेरामन सुजलसह लता पालकर, किल्ले विशाळगड.
ते उलट सुलट करायला गेलं तर गाठ ही सगळ्या शिवभक्तांची आहे. त्या शिवभक्तामध्ये संभाजी छत्रपती सुद्धा आहे. त्या शिवभक्तामध्ये संभाजी छत्रपती सुद्धा आहे. त्या शिवभक्तामध्ये संभाजी छत्रपती सुद्धा आहे.